सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात महसूल विभागात येणाऱ्या विविध योजना तसेच गावात शांतता व सुव्यवस्था राखणे, गावातील तंटामुक्ती मोलाची कामगिरी बजावणे आणि पोलीस विभागाअंतर्गत पोलिसांना वेगवेगळी रात्र अपरात्री तसेच गोपनीय कामात मदत, गुन्हे तपासणी, आरोपी शोध घेणे इत्यादी केलेल्या स्पृहणीय कामगिरीबाबत आणि शासनास दिलेल्या बहुमोल सहकार्याबाबत स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आमगाव येथील पोलीस पाटील नर्मदा राधाकिसन चुटे यांना तहसील कार्यालय देवरी येथील सभागृह विभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी देवरी कविता गायकवाड यांच्या हस्ते प्रसिद्धीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी तसेच आमगाव, सालेकसा, देवरी तालुक्यातील पोलीस पाटील उपस्थित होते. Sunil Kawale, the sting operation news, Gondia.